राहाता शहरातील सर्व नागरिकांना, विशेषतः शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची वार्ता व खुशखबर आहे. राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब माननीय वैभवजी लोंढे साहेब यांनी राहाता शहराच्या कायमस्वरूपी वैभवात वाढ घाल वाढ करणारं काम करण्यास सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत शासन, अधिकारी व शासकीय व्यवस्था तसेच प्रशासन यांनी राहाता शहरामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलं, परंतु ते वृक्षारोपण करत असताना दूरदृष्टिकोन न ठेवल्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. त्या समस्याच काय, परंतु ते निरुपयोगी झाडं लावल्यामुळे निश्चितच त्याचा जनतेला फायदा होत नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन माननीय लोंढे साहेब यांनी शेतकऱ्याच्या बांधावर अर्थात रस्त्याच्या कडेला पिंप राहता पिंपळवाडी रस्त्यावर सदाफळ क्लासपासून ते कचरा डेपोपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा शेतकऱ्याच्या बांधावर नारळाच्या वृक्षांची लागवड केलेली आहे. साधारणतः एकवीसशे झाडांची लागवड या परिसरात करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की हा कचरा डेपो आहे. या ठिकाणी समोर पाय पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे, तर त्याच्या विरुद्ध बाजूला हा कचरा डेपो आहे. परंतु आपण या ठिकाणापासून पुढे रस्त्याच्या दुतर्फा बघू शकता की साधारण दहा ते बारा फूट अंतरावरती अतिशय सुंदर ग्रीन डॉर्फ या व्हरायटीचे नारळ दहा ते बारा फूट अंतरावर लागवड करण्यात आलेली आहे. हे ग्रीन डॉर्फ व्हरायटी साधारण पाच वर्षामध्ये त्याला फळ येईल. त्याचं आयुष्यमानसुद्धा अतिशय चांगलं आहे. पंचेचाळीस ते पन्नास वर्ष ही नारळाची झाडं उत्पन्न देणार आहे. ही वृक्ष ज्या शेतकऱ्याच्या बांधावर लावण्यात आलेली आहे त्याचं उत्पन्न भविष्यात त्या शेतकऱ्याला तर मिळणारच आहे, परंतु रस्त्याने जाणारा प्रवासी जो कोणी असेल तो पडलेलं नारळ तर नक्कीच खाईल. ह्या व्हरायटीच्या नारळामध्ये पाणी भरपूर असतं, तसेच नारळाची साईजसुद्धा मोठी आहे. अशी सुंदर प्रकारच्या वृक्षांची निवड माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी केलेली आहे.
खरोखरच या गोष्टीचं कौतुक व्हायला हवं. मी तर म्हणेल की फक्त हा राहता शहरच नव्हे तर देशाला दिशादर्शक प्रोजेक्ट ठरावा अशा स्वरूपाचं काम झालं पाहिजे. आजवर शासन दरवर्षी लाखो करोडो वृक्ष लागवडीचं टार्गेट करतं. प्र वृक्ष वृक्ष प्रत्यक्षात लावले जातात, परंतु ते वृक्ष मोठी झालेली कधीही कुठेही दिसून आलेली नाही. तसेच काही ठिकाणी इंग्रजी वंशाची, अर्थात इंग्लिश झाड म्हणतो आपण त्यांना, ते झाडं मोठी होऊनही उपयोग नाही. वादळ वारं आलं की ती उमडून पडतात, त्यामुळे अपघात होतात. वादळामध्ये झाडाच्या फांद्या तुटून पडतात. परंतु नारळ हा वृक्ष असा आहे, तो अतिशय चिवट असतो. या नारळाची दीर्घकाळ शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. अशाच प्रकारची ह्या नारळाच्या वृक्षांची लागवड संपूर्ण राहता शहरातील सर्व रस्त्यांच्या दुतर्फा झाली पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा मागणी केली पाहिजे आणि मागणी केल्यानंतर अगदी रस्त्यापासून सुरक्षित अंतरावर ते झाड कुठल्याही प्रकारे विजेच्या तारेखाली येणार नाही, गवत कचरा कशाला आग लागणार नाही आणि ते वृक्ष भविष्यात कधीही जळणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. या गावाचं वैभव, या गावाचं नाव लौकिक वाढवणं, त्याची कीर्ती झाली तर त्या प्रत्येक प्रत्येकजण आपण स्वाभिमानाने म्हणू शकतो की मी राहत्याचा आहे आणि राहता शहराचा असा विकास झालेला आहे. तो विकास सर्वांनाच दिसला पाहिजे. किंबहुना मी असे म्हणेल की हा झालेला विकास, झालेला बदल बघण्यासाठी राज्यभरातून, देशभरातून लोकांची रीघ लागली पाहिजे. हे जर झालं तर निश्चितच या केलेल्या कामाचा फायदा होईल. अतिशय सुंदर असं हे वृक्ष लागवडीमुळे राहत्याचं रूपडं बदलणार आहे. प्रत्येक रस्त्याला, प्रत्येक शिवरस्त्याला अशा प्रकारे नारळाची लागवड होणं अतिशय गरजेचं आहे. किंबहुना शेतकऱ्यांनी मागणी केली, जेथे जेथे शक्य होईल त्या ठिकाणी फळांची झाडं जसे की आंबा, जांभूळ, कोणाला हवं असेल तर कडुनिंब याचीसुद्धा लागवड केली पाहिजे. या वृक्षामुळे ज्यांना फळं येतात त्या फळामुळे मधमाशा येतात आणि मधमाशामुळे परागीकरणाची प्रक्रिया चांगली होते. परागीकरण झालं तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार यात शंकाच नाही.
माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी राहाता शहरामध्ये नवनाथ मंदिर रस्ता सुशोभीकरण प्रकल्प हाती घेतलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा वृक्षांची लागवड झालेली आहे. त्याचप्रमाणे राहाता मुख्य चौकापासून, चितळे रोड चौकापासून ते पुढे ग्रामीण रुग्णालयापर्यंत डिवायडरमध्ये सुद्धा वृक्षाची लागवड सुरू केलेली आहे. जे अधिकारी प्रशासनामध्ये चांगलं काम करतात त्यांना साथ देणं ही जनतेची जबाबदारी आहे. जर गावाचं भलं होत असेल, जनतेचं भलं होत असेल तर याकडे निश्चितच लक्ष देणं गरजेचं आहे. मी वृत्तपत्रकार, इतर मीडिया पत्रकार बंधू यांना सर्वांना विनंती करतो की राहाता शहरामध्ये हे जे नवीन पर्व सुरू झालेलं आहे त्या नवीन पर्वाची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आजपर्यंत असंही झालेलं आहे की प्रशासन ज्यावेळेस वृक्ष लागवड करण्याचं नियोजन करतं आणि वृक्ष लागवडीसाठी जातो, परिसरातील शेतकरी त्याला विरोध करतो. अर्थात विरोध करण्याला कारणही तसंच असतं. शेतकऱ्याच्या बांधावर वड, पिंपळ, मोठी होणारी झाडं ही निश्चितच कामाची नाही. आजकाल शेतकऱ्याच्या शेतीचा आकारमान हे अतिशय तुटपुंज झालेलं आहे, अतिशय कमी क्षेत्र झालेलं आहे. या रो ह्या रोडलासुद्धा साधारण तीन वर्षापूर्वी गुलमोहरची लागवड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता त्या परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. ते गुलमोहर वृक्ष अद्याप हवे तितके मोठे झालेले नाहीत, तरीही आपण ज्याला वसवा म्हणतो तो वाढलेला आहे. त्यामुळे जर शेतकऱ्याचं असं नुकसान होऊ लागलं, त्या नुकसानीला कुठलाही जर फा पर्याय नसेल तर निश्चितच शेतकरी त्याला विरोध करणार. पर्यायाने तशी कामं होत नाहीत.
ज्याला एका दगडात दोन पक्षी मारणं म्हणतात त्या गोष्टी झाल्या पाहिजे. शासनाला वृक्ष लागवड करायची आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी म्हणतात की एक वृक्ष माँ के नाम, एक वृक्ष पिता के नाम. माँ और बाप उन दोनों की याद रहने के लिए सभी ने वृक्ष तो ज़रूर लगाना चाहिए, लेकिन कहाँ लगाए ये तो बहुत लोगों के लिए समस्या है. बहुत सारे लोग हैं, उनके पास खुद की ज़मीन नहीं है तो वो कहाँ लगाएंगे. इसलिए उन सब लोगों के लिए भी मौका है कि वो अपने दोस्त, अपने निजी लोगों के पास जाकर के अपने एक दो वृक्ष जो उनसे हो सकता है वो दे कर के वो लगा सकते हैं. उससे बहुत अच्छा रिजल्ट आएगा और उसका फ़ायदा भी दिखाई देगा. आज हे माननीय मुख्याधिकारी साहेब लोंढे साहेब यांनी जे केलेलं काम आहे, ते जे करत आहे, त्यांना स्फूर्ती देण्यासाठी सर्व पत्रकारांनी याविषयी विश्लेषण देणाऱ्या बातम्या निश्चितच प्रसारित केल्या पाहिजे. चांगल्यांना साथ देणं हे राहता प परिसरातील पत्रकारांची पत्रकारिता आहेच, परंतु हा विषय निश्चितच पत्रकार बांधवांना माहीत झालेला नसावा म्हणून याबाबत बातमी आलेली नाही. परंतु यापुढील काळामध्ये चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. शेतकऱ्यांनीसुद्धा त्या गोष्टीचा लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेतकऱ्याच्या बांधावर ही वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याने तो वृक्ष स्वतःचा समजून, आणि अर्थात तो स्वतःचाच आहे, तो तुमच्याच फायद्यासाठी आहे. नगर परिषद काही उद्याच्याला त्याचा टेंडर देणार नाही, फळांसाठी फळांचं उत्पन्न मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करणार नाही, परंतु तुम्हीच तुमचं आर्थिक उत्पन्न वाढवलं पाहिजे. जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल यासाठी त्याची लागवडसुद्धा चांगली झाली पाहिजे, वाढसुद्धा चांगली झाली पाहिजे, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज अनेकांची इच्छा असूनही हे महागाचे वृक्ष अनेक लोक घेऊन लागवड करू शकत नाही, परंतु जर शासनाने अनायास अशीच लागवड करून दिली तर निश्चितच शेतकऱ्यांना ह्या झाडांचं संगोपन करणं सोपं होईल. म्हणून मी राहता शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण रस्त्याच्या दुतर्फा नारळाची लागवड करावी. शासन देईल, भले ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी स्वतः करावी, परंतु एका शिस्तीत एका लाईनमध्ये शासकीय हद्दीत न जाता पुढील पन्नास काय शंभर वर्षसुद्धा त्या झाडाला काढण्याची गरज पडणार नाही. रस्ते रुंदीकरण जर झाले तर त्यात ती झाडं काढावं लागणार नाही, याची दक्षता घेणं अतिशय गरजेचं आहे.
म्हणून जे नियोजन करते आहे त्यांनासुद्धा नियोजन करून दिलं पाहिजे आणि जे लाभधारक आहे त्यांनीसुद्धा त्याचा योग्य प्रकारे फायदा करून घेतला पाहिजे. जर अडचणीच्या ठिकाणी, अडगळीच्या ठिकाणी ही वृक्ष लावली गेली तर ते निश्चितच वाढणार नाही. त्यासाठी सर्वांनी काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता ही ला ही वृक्षाची लागवड नुकतीच केलेली आहे, तरीही अगदी मनाला हेलावून टाकेल, मन भरून येतं अशा प्रकारे ह्या वृक्षा वृक्षांकडे बघितल्यावर होतं. एक दिवस या राहता शहराची ओळख नारळाचं शहर म्हणून झालं तर सर्वांना आनंदच होईल. का होऊ नये? प्रत्येकाला आपल्या गावाचा अभिमान असतो. तो अभिमान आपण सर्वांनाच आहे. यासाठी आपण सर्वांनी या निकट भविष्यात काम करूया. आपण चांगले अधिकारी, चांगलं प्रशासन, चांगले लोकप्रतिनिधी यांना साथ दिली पाहिजे. लोकप्रतिनिधी निवडणं हे आपल्या हातात असतं. चांगले प्रशासकीय अधिकारी त्यांना काम करून द्यायचं की नाही हे सुद्धा आपल्या हातात असतं. परंतु अनेकदा असं बघितलं जातं की कधीकधी चांगले अधिकारी काही लोकांचं चुकीचं काम करत नाही, यामुळे त्यांना बदलीला सामोरे जावं लागतं. जसे की या देशामध्ये या महाराष्ट्राचे Tukaramji Munde I A S officer आहेत. त्यांची जितके वर्ष नोकरी नाही झाली त्याच्या दीडपटीपेक्षा जास्त त्यांना बदल्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. हा बदल या पुढील काळात झाला पाहिजे. चांगले अधिकारी ॲक्सेप्ट झाले पाहिजे. तसेच नगरपालिका प्रशासनाने राहता शहरात शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार किंवा आपल्या धोरणात बदल करून ही जी अनावश्यक इंग्रजी व्हरायटीची झाडं लावलेली आहेत, गुलमोहरसारखी झाडी लावलेली आहेत, ती वृक्ष हळूहळू तोडून टाकावीत आणि त्या जागेवर नारळाचा वृक्ष लावावा. रस्त्याच्या कडाला झाडी झुडपं सुंदर दिसतात, परंतु महाराष्ट्रात एक गोष्ट आहे, म्हणतात शिवाजी जन्माला यावा तो शेजाऱ्याच्या घरात. झाड लावायचं दुसऱ्याच्या बांधावर, झाड लावायचं दुसऱ्याच्या दारात लावायचं. परंतु तीच वेळ ज्यावेळेस आपल्यावरती येते ती परिस्थिती निश्चितच वेगळी असते. म्हणून चांगली गोष्ट काय असते, चांगली गोष्ट कशी घडू शकते याचा विचार होणं अतिशय गरजेचं आहे. आपण फक्त विरोधाला विरोध आणि चांगल्या कामालाही विरोध निश्चितच करू नये. हा राहता शहरात झालेला बदल आपण सर्वांनी स्वीकारावा. या पुढील पाच वर्षाच्या काळामध्ये राहता शहराची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं, पुढाकार घ्यावा.
राहता शहर अर्थात हे आपलं गाव आहे. आपलं गाव हे प्रत्येकालाच प्रिय असतं हे सांगायची गरज नाही. प्रत्येकजण आपल्या गावावर प्रेम करत असतो, परंतु ते प्रेमसुद्धा सुयोग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे. यासाठीच मी राहता शहराचा नव्याने नियुक्त स्वच्छता दूत आपणास विनंती करत आहे की आपल्याकडे चांगलं काम करण्यासाठी काही सूचना असतील, स्थानिक पातळीवर स्वच्छता याबाबत काही सूचना असतील तर त्या आपण मला कराव्यात अथवा मुख्याधिकारी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात. या पुढील काळामध्ये यावरती शंभर टक्के काम केलं जाईल इतकी मी आपणास ग्वाही देतो. हे झालं तर राहता शहर थोड्याच दिवसात एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की उघड्यावर कचरा टाकायचा नाही. कोणी कचरा टाकत असेल तर त्याला त्या कचरा टाकण्यापासून परावृत्तसुद्धा केलं पाहिजे. हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.